ये भ्रांति फैलाकर चुनाव जीतना चाहते हैं और भ्रष्टाचार की बातें कर रहे हैं। भ्रष्टाचार का सबसे बड़ा सरगना भारत की राजनीति में है तो शरद पवार है, इसमें मेरे मन में कोई कंफ्यूजन नहीं। अब कर रहे हो हम पर। इस देश में कोई भी सरकार में भ्रष्टाचार को संस्थागत करने का काम, इंस्टीट्यूशनलाइज करने का काम अगर किसी ने किया तो शरद पवार आपने किया है। मैं डंके की चोट पर कह कर जाता, हम पर आप भ्रष्टाचार का आरोप लगा रहे हो।
शरद पवार हे महाराष्ट्रातील भ्रष्टाचाराचे सर्वात मोठे सूत्रधार आहेत असा हल्लाबोल केंद्रीय गृहमंत्री amit shah यांनी केला आहे. पुण्यामध्ये भाजपचं रविवारी महाअधिवेशन पार पडलं. यावेळी ते बोलत होते. त्यांनी शरद पवारांना लक्ष्य करत अनेक गंभीर आरोप देखील केले आहेत. तुम्ही मंत्री असताना दहा वर्षांमध्ये महाराष्ट्रासाठी काय केलं ते तुम्ही सांगू शकाल का? मोदी सरकारनं मात्र दहा लाख पाच हजार कोटींची मदत या दहा वर्षात महाराष्ट्राला केली आहे. तुम्हाला हवं असेल तर पुण्यातील कोणत्याही चौकात येऊन हिशोब सांगा, आमचा मोहोळ येऊन तुम्हाला हिशोब सांगेल, असं ते यावेळी सभेत बोलताना म्हणाले. नमस्कार, मी समीक्षा, आपण पाहताय BAKHARLive. यावेळी amit shah यांनी राज्यात सध्या सर्वाधिक तापलेल्या मराठा आरक्षणावरूनही शरद पवार यांच्यावरती हल्ला चढवला आहे. जेव्हा जेव्हा महाराष्ट्रामध्ये भाजपचं सरकार आलं तेव्हा तेव्हा मराठा आरक्षण देण्यात आलं, मात्र जेव्हा जेव्हा शरद पवार यांच्या हातात सत्ता गेली तेव्हा तेव्हा मराठा आरक्षण गायब झालंय असा दावा amit shah यांनी यावेळी बोलताना केला आहे.
अब चुनाव महाराष्ट्र में आया है, नए नए प्रकार की इल्यूजन पवार साहब खड़ा कर रहे हैं। मैं आज पवार साहब को कहने आया हूं, हमारे देवेंद्र जी, दादा शिंदे जी, अजीत दादा शिंदे जी, ये सब जवाब दे रहे हैं, मगर दूर से मेरा एक निरीक्षण है, मैं आप लोगों के साथ शेयर करना चाहता हूं। जब जब महाराष्ट्र में भाजपा सरकार आती है, मराठा को रिजर्वेशन प्राप्त होता है। मेरी बात ध्यान से सुनना, बाद में ताली लगाना। जब जब महाराष्ट्र में भाजपा सरकार आती है, मराठा रिजर्वेशन प्राप्त होता है, और जब जब शरद पवार की सरकार आती है, मराठा रिजर्वेशन गायब हो जाता है। मैं सोच समझकर ये वाक्य बोल रहा हूं। दो हज़ार चौदह में महाराष्ट्र में मराठा रिजर्वेशन आया, सुप्रीम कोर्ट तक ठीक गया। किसकी सरकार थी चौदह में, बताइए जरा। अरे जोर से बोलो, किसकी सरकार थी?
भाजपा सरकार थी, devendra fadnavis हमारे मुख्यमंत्री थे, हमने मराठा रिजर्वेशन देने का काम। बीस में शरद पवार की सरकार आई, मराठा रिजर्वेशन गायब हो गया। हम आए फिर से, हमने अभी भी मराठा रिजर्वेशन देने का काम किया है। शरद पवार की सरकार आएगी तो मराठा रिजर्वेशन फिर से गायब हो जाएगा।
amit shah यांनी यावेळी बोलताना काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्यावरही टीका केली आहे. राहुल गांधी यांच्या खटाखट वाक्याचा उल्लेख करत त्यांनी त्यांच्यावर टीका केली आहे.
और ये खटाखट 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 याद आता है ना? आता है या नहीं आता है? मैं आज राहुल बाबा को कहने आया हूं, देश की जनता ने तो खटाखट खटाखट फटाफट फटाफट पर भरोसा नहीं किया, मगर आपके पास राज्य सरकारें हैं, कर्नाटक में है, हिमाचल में है, तेलंगाना में है, तीन तो बची ही है, तो वहां खटाखट भेज दीजिए ना पैसा भाई। भेजना चाहिए या नहीं भेजना चाहिए? मैं तो तेलंगाना, कर्नाटक और हिमाचल की बहनों को कहना चाहता हूं, ये खटाखट का डिमांड खड़ा करिए। अरे छोड़िए राहुल बाबा, आपकी सरकारों को एजेंडा देख लीजिए, तेलंगाना और कर्नाटक में और हिमाचल में वन थर्ड एजेंडा भी आप पूरा नहीं कर पाए, और मोदी सरकार ने चौदह के एजेंडे में से एक भी बात बाकी नहीं है और उन्नीस के एजेंडे में सिर्फ तीन प्रतिशत बात।
यावेळी बोलताना amit shah यांनी ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावरही घणाघात केला आहे. स्वतःला बाळासाहेब यांचे वारस म्हणवणारे आज aurangzeb फॅन क्लबचे प्रमुख बनले आहेत अशी टीका त्यांनी केली आहे.
aurangzeb fan club कौन है? जरा जोर से बोलो, aurangzeb fan club कौन है? ठीक है, अघाड़ी वाले हैं। और उसका नेता कौन है? श्रीमान उद्धव ठाकरे aurangzeb fan club के नेता बने। अपने आप को अपने आप को बाला साहब का वारिस कहने वाले उद्धव जी कसाब को बिरयानी खिलाने वाले लोगों के साथ बैठे हैं। उद्धव जी याकूब को छोड़ने की गुहार लगाने वाले के साथ आप बैठे हो। जाकिर नाइक को मैसेंजर ऑफ पीस बनाने वालों की गोदी में उद्धव जी आप बैठे हो। पीएफआई को सपोर्ट करने वालों की गोदी में उद्धव ठाकरे आप बैठे हो और संभाजी नगर का विरोध करने वाले की गोदी में उद्धव ठाकरे आप बैठे हो। आपको शर्म आनी चाहिए।
मुझे बताओ भाइयों बहनों, ये aurangzeb fan club Maharashtra और देश को सुरक्षित कर सकती है क्या? जोर से बोलो, कर सकती है क्या? देश को सुरक्षा केवल और केवल भारतीय जनता पार्टी दे सकती है। महाराष्ट्र को सुरक्षा केवल और केवल भारतीय जनता पार्टी दे सकती है।
विरोधकांवर टीका करण्यापुरतंच amit shah यांचं हे बोलणं मर्यादित नव्हतं. यावेळी बोलताना त्यांनी उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांचंही कौतुक केलं आहे. फडणवीस सीएम असतानाच्या काळामध्ये महाराष्ट्राचा सर्वाधिक विकास झाला हे सांगायलाही amit shah यावेळी विसरले नाहीत.
हमने यहां पर महाराष्ट्र के विकास के लिए ढेर सारे काम देवेंद्र जी ने किए। एनडीए की सरकार में समृद्धि की समृद्धि राजमार्ग, मुंबई कोस्टल रोड अटल सेतु, मुंबई नागपुर और पुणे में मेट्रो, जलयुक्त शिवार, कृष्णा भीमा स्थिरीकरण, टेंभुर्णा म्हैसाल जैसी योजनाओं को हमने पूरा करने का काम। और मैं बहुत तटस्थता के साथ कहना चाहता हूं, चौदह से उन्नीस का कार्यकाल devendra fadnavis का महाराष्ट्र के इतिहास में विकास के लिए हमेशा जाना जाएगा।
याच अधिवेशनामध्ये उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी देखील आक्रमक भाषण केल्याचं पाहायला मिळालं. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून त्यांनी विरोधकांना चांगलंच घेरलं आहे. शरद पवार, नाना पटोले आणि उद्धव ठाकरे यांना त्यांनी खडा सवाल केला आहे. मराठा आरक्षणाबाबत तुम्ही दुटप्पी भूमिका घेऊ नका, ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण दिलं तर त्याला तुमचं समर्थन आहे का, असा खडा सवाल यावेळी फडणवीसांनी केला आहे.
पण बंधू भगिनींनो, जे काही आंदोलन चाललंय, manoj jarange पाटलांना माझा सवालच नाहीये. माझा सवाल उद्धव ठाकरे, शरद पवार साहेब आणि नाना पटोले यांना आहे. आणि सा-, सोपा सवाल आहे की तुम्ही एकदा हे जे आंदोलन चाललेलं आहे या आंदोलनामध्ये तुमची भूमिका स्पष्ट करा. तुम्ही सांगा की मराठा समाजाला ओबीसी मध्ये आरक्षण देण्याकरता शरद पवार साहेब, उद्धव ठाकरे साहेब आणि नाना पटोले साहेब तुमचं यस आहे का, तुमचं समर्थन आहे का? एकदा हे स्पष्ट करा. ही दुटप्पी भूमिका सोडा. चित भी मेरी पड भी मेरी, खडा तू मेरे बाप का, ही जी भूमिका तुम्ही मांडताय ही सोडा. या ठिकाणी मराठ्यांनाही वेडं करायचं, ओबीसींनाही वेडं करायचं, दोघांनाही झुंजवत ठेवायचं, दोघांनाही भांडत ठेवायचं. अरे आम्हाला तर शिव्या खायची सवय आहे, आम्ही घाबरत नाही. आणि समाजाला न्याय देण्याकरता किती शिव्या खाव्या लागल्या तरी आमची त्याची तयारी आहे, पण तुमचा बुरखा फाडल्याशिवाय राहणार नाही.
हा खोटारडेपणा हा समोर आणावाच लागेल. आणि हा जर आला नाही, ये पब्लिक है, ये सब जानती है.
यावेळी उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी भाजप कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनाही फ्री हँड दिला आहे. एरवी काही उत्तर द्यायचं असेल तर आमचे कार्यकर्ते आदेशाची वाट पाहतात, मात्र आता मी सांगतोय की यापुढे उत्तर द्यायचं असेल तर आदेशाची वाट पाहू नका, मात्र हिट विकेट होऊ देऊ नका, असंही फडणवीस सांगायला विसरले नाहीत.
पण आपला एक प्रॉब्लेम आहे आणि तो प्रॉब्लेम असा आहे की आपल्यापैकी प्रत्येकाला उत्तर देता येतं, पण तो आदेशाची वाट पाहतो. आदेश आला तर देईन, नाही तर देणार नाही. मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, आज तुम्हाला परवानगी देतो, ज्याला बॅटिंग करायची आहे बॅटिंग करा, मैदानात उतरा. अट एकच आहे, एकच अट आहे, हिट विकेट व्हायचं नाही. जे फुटबॉल खेळतात त्यांना माहिती आहे सेल्फ गोल करायचा नाही. काही लोक बोलायला उतरले की समोरच्यावर बोलायच्या ऐवजी आपल्यावरच बोलून जातात. म्हणजे असं काही बोलतात की चार दिवस त्याचीच उत्तरं द्यावी लागतात. तेवढं सोडून करा, बाकी आदेश विचारू नका, मैदानात उतरा आणि ठोकून काढा. आणि तुम्हाला तर खोटं बोलायचंच नाहीये. <coughs> बघा, खरं बोलायला विचार करावा लागत नाही, खोटं बोलायला खूप विचार करावा लागतो. त्यांना खोटं बोलायचं आहे, तुम्हाला खरं बोलायचं आहे. खोट्याला खऱ्याने उत्तर द्यायचं असेल तर विचार करावा लागत नाही.
उपमुख्यमंत्री devendra fadnavis आणि गृहमंत्री amit shah यांनी त्यांच्या दमदार भाषणामुळे हे अधिवेशन गाजवलं आहे. राजकीय वर्तुळामध्ये या दोघांच्या भाषणाची चांगलीच चर्चा झाली आहे. त्यांच्या या भाषणावर आता शरद पवार आणि उद्धव ठाकरे नेमकं काय उत्तर देतात ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र या अधिवेशनाद्वारे आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं भाजपनं रणशिंग फुंकलं आहे हे मात्र निश्चित. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर जरूर करा. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समधून जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.